सीना नदीच्या पुरामुळे वांगी गावातील तब्बल नव्वद टक्के भाग पाण्याखाली गेला असून गावात दहा फुटांपर्यंत पाणी साचलंय. तरीही सुमारे एकशे पन्नास ते दोनशे नागरिक गावात अडकून असल्याची माहिती मिळाली आहे. पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि उद्योगपती मळसिद्ध मुगळे, सोमशंकर जवळकोटे, जिल्हा समाजसेवा मंडळाचे विश्वस्त नागेश बिराजदार, परशुराम कोळी, चिदानंद घाले, सतीश सुतार, वांगीगावचे माजी सरपंच शामराव हांडे, मल्लू मुगळे, सिद्धू नंदुरे, सूरज खडाखडे, धर्मराज खडाखडे, अनिल पतुरे, विठ्ठल पतुरे, दगडू भोई आदी स्थानिकांनी बोटीतून सुमारे दोन किलोमीटरचा प्रवास करून गावात प्रवेश केला. गावात अडकलेल्या नागरिकांना वेळेवर अन्नदान करण्यात आलं. हे कार्य भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि उद्योगपती मळसिद्ध मुगळे यांच्या पुढाकारानं पार पडलं. पुरात अडकलेल्या लोकांना अन्नाचा घास मिळावा यासाठी त्यांनी वेळेवर आणि धाडसाने पुढाकार घेतल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. स्थानिकांच्या मते मळसिद्ध मुगळे यांचे हे साहसील कार्य कौतुकास्पद असून त्यांनी पुढेही गरजूंसाठी मदत चालू ठेवण्याचे आश्वासन दिलं आहे.
आपण बघतोय संपूर्ण अ, गावाला म्हणजे नव्वद टक्के गावाला पुराच्या पाण्याने विळखा घातलेला आहे. या ठिकाणी मंद्रुपचे आमचे मित्र ब- भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे साहेब हे पूरग्रस्तांना अ, ज- भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मंद्रुपमध्ये अ, the- Sina नदी काठावरील सगळ्या गावातले जे जे काही विस्थापित झालेले आहेत अशा लोकांना मंद्रुपमध्ये सुद्धा राहण्याची आणि जेवणाची सोय केलेली आहे. ज्यांना मंद्रुपला येणं शक्य नाही अशा विस्थापितांसाठी त्यांनी या ठिकाणी होडीतून घरपोच भोजन या ठिकाणी पोच करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. या होडीतून आम्ही सगळेजण त्या पलीकडे जात आहोत. पूरग्रस्तांना दोन वेळचं जेवण आम्ही या ठिकाणी पोच करण्याचा प्रयत्न करीत आहोत.